sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
हरितालिका हे व्रत भारतभर केले जाते. पार्वतीसारखा आपल्याला चांगला नवरा मिळावा म्हणून अनेक ठिकाणी कुमारिका हे व्रत करतात. हे व्रत भाद्रपद शुद्ध तृतीयेला केले जाते. या दिवशी उपास करून गौरी आणि तिची सखी यांच्या मातीच्या मूर्तीची पूजा केली जाते. महाराष्ट्रात या व्रताला विशेष महत्त्व आहे. गणपतीच्या आधी म्हणजे तृतीयेला हे व्रत केले जाते. हरितालिका तृतीया या दिवशी स्वर्णगौरी व्रत करण्याची परंपरा प्रचलित आहे. 5 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 12 वाजून 20 मिनिटांनी भाद्रपद शुद्ध तृतीया सुरू होत आहे. तर 6 सप्टेंबर 2024 रोजी 3 वाजता भाद्रपद शुद्ध तृतीया समाप्त होत आहे. भारतीय पंचांगानुसार सूर्योदयाची तिथी मानण्याची प्राचीन परंपरा प्रचलित असल्यामुळे 6 सप्टेंबर रोजी सकाळी हरितालिका पूजन करावे असे सांगितले जात आहे. हरितालिका व्रतासाठी काय तयारी करावी, कोणते साहित्य घ्यावे, हरितालिका व्रत कसे करावे हे जाणून घेण्यासाठी आपण देवगड बाजारपेठ येथील नंदू मांगले यांच्या निवासस्थानी ऐश्वर्या प्रथमेश मांगले यांच्यासह बाजारपेठेतील महिला भगिनी सुवासिनी यांच्या उपस्थितीत हा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. उदय जोशी यांच्या पौरोहित्याखाली विधिवत पूजनाने हा सोहळा हरितालिका माता पूजन, आरती, गाऱ्हाणं इत्यादी धार्मिक विधींनी पार पडला.
नमः समानाय नमः ब्रह्मणे नमः. तामनामले पाणी सोडा. उत्तरापोषणं समर्पयामि. हस्तप्रक्षालनं समर्पयामि. मुखप्रक्षालन तुझा नाही गंध लावायचं. करोद्वर्तनार्थे चंदनम हा बोटण लावायचं. करोद्वर्तनार्थे चंदनम समर्पयामि. हा हा पिंडीला लावा आणि दोन्ही हा न लावा. करोद्वर्तनार्थे चंदनम समर्पयामि. आता हळद कुंकू लावा देवीना. करोद्वर्तनार्थे डोक्याला लावायचे असं. करोद्वर्तनार्थे चंदनम समर्पयामि. मुखवासार्थे पूगी फलतांबूलम. मुखवासार्थे पूगी फलतांबूलम समर्पयामि. विड्यावर पाणी सोडा. दुसरा विडा सुवर्ण इकडचा. सुवर्ण पुष्पार्थे दक्षिणां समर्पयामि. सर्वोपचार्थे नमस्कारां समर्पयामि. नमस्करोमि अनेन पूर्वाराधनेन घृत पंचामृत पूजन तेन लाभाय देवता प्रियंतां. फुल घ्यायचं आहे आणि किंचित पाण्याचा अभिषेक करा. हे घेतला तर चालेल. घ्या, हा हा, पंचमनु भोग. हा, किंचित आलं लक्षात ना, एकदम भरपूर नको. सुरा स्वामी सिंचंतु ब्रह्मा विष्णू महेश्वरा वासुदेव शंकर शनोय भूप्रद्युम्न दश भवन्तु यात भगवान मोहन निरति सदा वरुण पवन शैव धनारचिराशिवा ब्रह्मणा सहिता श्रीपाला पांद्रेता लक्ष्मीता पुरुषिता क्रियामते बुद्ध जाव पश्यन्ति कान्ते ते मात्रा एते स्वामी देवपत्नी समागता आदित्य चंद्रमा भुवना स्वामी सिंचंतु राहु केतु तर्पितः देवदानव गंधर्वा शिराक्षमन्यकाः वृषो मनोगाव देव मात्रे दैत्याब्जात्रांगणासराणि सर्वशस्त्रा जानवाहनानि च औषधतानि कालशावया श्रेश्रिता सागरा शैला तीर्थानि जलदानदाः एते स्वाभिषिञ्चन्तु सर्व कामासिद्धये. अलंकारार्थे अक्षरा व्हायचे आहे. अलंकारार्थे अक्षरां समर्पयामि. हळद कुंकू व्हायला फ्री झाले. हरिदाम कुंकुमं सकल सौभाग्य द्रव्ये समर्पयामि. तुका हाला प्रसन्न पूजार्थे दुर्वा हाला. हे डेट हे आपल्याकडे, हा अग्र आपल्याकडे, अग्र आपल्याकडे, हा ते हे वरती. प्रसन्न पूजार्थे दुर्वांकुरांश समर्पयामि. नेत्रंबके नारायण नमोस्तुते. उमामहेश्वराभ्यां नमः. नमो मृत्युंजय नीलकंठाय मृदेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. अक्षरा व्हायच्या देवीवरती दोनदा अक्षरा घाला. आवाज देवताभ्यो नमः. आवाहनार्थे आसनार्थे अक्षरां समर्पयामि. ते कार्पाशी वस्त्रं समर्पयामि. उपवस्त्रार्थे कापसावस्त्रावरती आपण फुल घ्या, गंधा पूर्वा, हळदी पूर्वा अक्षरा घ्या आणि त्या सुपारीवरती घाला. सकल पूजार्थे गंधाक्षत पुष्पम हरिद्रां कुंकुमं सकल सौभाग्य समर्पयामि. वृद्धे नमः, सिद्धे नमः. नमस्कारां समर्पयामि. नैवेद्याला गुळ आणलाय काय कोणी? नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. नैवेद्यमध्ये पानीयं समर्पयामि.
समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.